MPSCची तयारी करायची आहे आणि त्यातून PSI व्हायचं आहे, वर्दी मिळवायची आहे, परंतु आर्थिक अडचण आहे, फीज परवडत नाही. अंगावरती गुलाल उधळून आई वडिलांची मान उंचवायची आहे, परंतु काय करावं सुचत नाही. आता काळजी नसावी. शेकडो PSI तयार करणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य विद्यार्थी केंद्रित संस्था म्हणजेच इन्फिनिटी अकॅडमी आता तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ध्येय वर्दी PSI scholarship test. या टेस्टच्या माध्यमातून गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करणारा वर्षातूनच एकदाच होणारा हा विशेष उपक्रम. उपक्रमाची वैशिष्ट्ये: निवडक विद्यार्थ्यांना 70% सवलत, दरवर्षी 200 विद्यार्थ्यांना त्याचा लाभ असेल. चाचणी परीक्षेद्वारे विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. चाचणी परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपात होईल, त्यामुळे घर बसल्या महाराष्ट्रातून कुठूनही ही परीक्षा तुम्ही देऊ शकता. परीक्षेचा दिनांक आहे रविवार 20 मे 2024. तर विद्यार्थी मित्रांनो, लगेचच एनरोल करून घ्यायचं आहे स्कॉलरशिप टेस्टसाठी, कारण ही संधी पुन्हा नाही. त्यासाठी नंबर्स आहेत 9226018181 तसेच 8530121002. सोबतच दिलेला QR code scan करा आणि एनरोल करायला विसरू नका. त्यासोबत प्रत्यक्ष व्हिजिट करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे इथे सुद्धा भेट देऊ शकता. Wish you all the best. I will study and I will win. Thank you.